ज्यासाठी आलेला तो आपल्या मनातला मुख्य प्रश्न आहे जागा वाटप कस झालंय किंवा किती जागा कुठे लढत आहे खरं म्हणजे ही जबाबदारी आम्ही नाना भाऊ पटोले यांच्यावर दिली होती नानासाहेब तुम्ही आपलं जे जागा वाटप आहे ते जाहीर करा म्हणणं आहे कि ते जबाबदारी त्यांनी इकडे पटापट ना मी करतो नंतर उत्तर सर्वप्रथम मी काँग्रेस ज्या जागा महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून लढवतात ते मी आपल्या समोर ठेवतो नंदुरबार या काँग्रेसच्या जागा मी नंदुरबार धुळे अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली चिमूर चंद्रपूर नांदेड जालना मुंबई नॉर्थ सेंट्रल उत्तर मध्य जिथे अनेक वर्ष दत्त निवडणुका लढत आहेत तो म्हणजे तुमच्या माहितीसाठी सुनील दत्त होते पुणे लातूर सोलापूर कोल्हापूर रामटेक आणि नॉर्थ मुंबई उत्तर मुंबई या सतरा जागांवर काँग्रेस लड़े। आता राष्ट्रवादी काँग्रेसची यादी साधारण अशी आहे राष्ट्रवादी काँग्रेसची यादी बारामती।, बारामती बाबत चर्चा झाली नाही म्हणून बारामती बारामती शिरूर सातारा भिवंडी भिवंडी दिंडोरी माढा रावेर वर्धा अदनगर दक्षिण आणि बीड या दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार लढते शिवसेना शिवसेनेच्या जागा अशा आहेत साधारण डळगाव परभणी नाशिक पालघर कल्याण ठाणे रायगड मावळ धाराशिव रत्नागिरी बुलढाणा हातकंगले संभाजीनगर शिर्डी सांगली सांगली हिंगोली यवतमाळ वाशिम मुंबई नॉर्थ हा मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम इथे अमोल किर्तीकर आपले लढणार नॉर्थ वेस्ट मुंबई दक्षिण मध्य मुंबई दक्षिण मध्य म्हणजे मुंबई साऊथ जागा शिवसेना लढते आणि मुंबई ईशान्य मुंबई ईशान्य या एकवीस जागा शिवसेना लढते साधारण शुभ शिवसेना एकवीस जा लढते शिवसेना एकवीस काँग्रेस पक्ष सतरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागांवर लढते आणि अत्यंत या जागांचं वाटप अत्यंत खेळीमिळी सहजरित्या लिहिलं आहे आणि ह्या अठ्ठाळीस जागांवर प्रकारे प्रचार एकत्र राबवायची या संदर्भात आत्ताच काही वेळापूर्वी आम्ही एकत्र केली धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका